तुम्ही बघू शकता मी एका मिनिटाच्या आत मोबाईलवरून आपले रान किती गुंठा आहे हे चेक केले.
नमस्कार तर मित्रांनो, तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्या मोबाईलवरून आपल्या रानाची मेजरमेंट कशी घ्यायची, शेत कसे मोजायचे की तुम्हाला लगेच कळेल की किती गुंठे आहेत, किती एकर आहे. कारण ह्या ॲप्लिकेशनचा फायदा कसा होतो की समजा तुम्हाला रानामधून एखादी पाईपलाईन करायची आहे तर ती किती मतलब किती पाईपा आणायला लागतील ह्याचा अंदाज तुम्हाला ह्याच्यावरून समजेल की किती आपले रानाची लांबी आहे. तर ते कसे बघायचे की किती गुंठे रान भरेल, किती एकर कसे भरेल, त्यात वेगवेगळ्या स्टेप आहेत, त्या कसं मॅपमध्ये जाऊन ओपन करून कसं आहे ते चेक मेजर करायचे. तर ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला त्या ॲप्लिकेशनची मी माहिती देणार आहोत. ते व्हिडिओ पूर्ण बघा तर तुम्हाला समजेल. चला तर जाऊ आपण मोबाईलच्या स्क्रीनवर.
तर आपण आत्ता आलेलो आहोत मोबाईलच्या स्क्रीनवर. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे आहे, प्ले स्टोअर नावाच्या ॲप्लिकेशनवर क्लिक करून तुम्हाला ह्याच्यामध्ये मॅप मेजर नावाचे हे असे तुम्हाला सर्च बारमध्ये टाकायचे. तर सेकंड नंबरलाच तुम्हाला दिसेल लँड रिपोर्ट, ह्याच्यावर क्लिक करून तुम्हाला इथं ऑप्शन दिसेल इन्स्टॉल. तर हे ऑलरेडी माझ्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असल्यामुळे मला इथं ओपन ऑप्शन दिसेल. तर तुम्ही इथे इन्स्टॉल लावून इन्स्टॉल करून घ्या आणि मग तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल. तर मी आता दाखवतो ओपन करून, ओपनवर क्लिक करतो. हे अशा प्रकारे ह्याचा इंटरफेस आहे. ह्यात तुम्ही बघू शकता. बरं, पहिल्यांदा काय दिले 7/12 ऑन मॅप, म्हणजे 7/12 मॅपवर म्हणजे चेक करायचं डिटेल वाईज. दुसरं गोष्ट काय तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं, मेजर एरिया ऑन मॅप, म्हणजे तुम्हाला मी आत्ताच व्हिडिओमध्ये काय सांगितलं की मॅपवरून एरिया आपला एकर किती आहे कसे चेक करायचे. दुसरी गोष्ट कॅमेरा मॅप कंपास हे चेक करा. युनिट कन्व्हर्टर म्हणजे ते एरिया ते स्क्वेअर मीटर ते ह्यामध्ये चेक होतं. बाकीचं काही युजर गाईड आहे तुम्हाला अजून समजतेच हे व्हिडिओ बघून, नाही समजलं तर ह्याच्यामध्ये जाऊन बघू शकता की ॲप कशी होईल. मी तुम्हाला सोप्या पद्धतीने तर सांगणार आहे. मेजर एरिया ऑन मॅप ह्याच्यावर सेकंड ऑप्शनवर क्लिक करायचं. असं क्लिक केल्यानंतर हे डायरेक्ट तुमचे लोकेशन मागितले जाईल, ह्याला ओके करायचे. आणि तुम्हाला हे मेजर काय करायचे, मेजर एरिया मेजर लेंथ म्हणजे लांबी बघायची का रानाचे एकर किती, तर मी मेजर एरियावर क्लिक करून तर आता हे माझे लोकेशन इथं तुम्हाला दिसत असेल. तर मी त्याच्यासाठी माझ्या आता हे मी सिटीमध्ये राहतो, आता माझ्या गावाकडच्या शेताचं मेजर करून तुम्हाला दाखवतो. तर मी इथं काय केलेलं आहे, इथं ओपन फाईल म्हणजे मी इथं सेव्ह फाईल ऑप्शन असतो ना, त्याच्यावर गावाकडं असताना सेव्ह करून ठेवलं. तर मी आता ओपन फाईलमध्ये जाऊन हे माझ्या गावाकडच्या लोकेशनवर चालू आहे. तर हे माझे गावाकडचे शेत आहे. तर तुम्हाला सिम्पल एक एक्झाम्पल दाखवतो. हा आमच्या गावाकडचा एक प्लॉट आहे, नाही ही दाखवतो, ही आमच्या गावाकडची बाग आहे. तर आता ह्याची माप कसे चेक करा, तर सर्वप्रथम तुम्ही वरच्या साईडला ऑप्शन बघा, डिलीटच्या साईडला एरिया आहे, त्याच्यावर क्लिक केले का लक्ष द्यायचं, कारण ह्याच्या साईडला लेंथ आणि एरिया दिला आहे. तर तुम्हाला एरिया बघायचा असेल आणि एरिया कशामध्ये बघायचं, खाली दिले बघा एरिया 0.0. गुंठा. तर तुम्हाला गुंठ्यात नसून बघून एकरमध्ये बघायचं, तर एकरवर सेट केले. त्याच्यानंतर तर आपल्याला मी आता एकर काढतो कारण आपल्याला गुंठ्यामध्ये क्षेत्र बघायचं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ह्या बागेच्या एक डॉट पहिला एक कोपरा सिलेक्ट करा.
हां, पेन्सिलवाल्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर आत्ता ते क्लिक करण्यास सुरू झाले आहे. तर मी सर्वप्रथम एका कोपऱ्याला क्लिक करतो. हां, एक डॉट दिसला, दुसऱ्या कोपऱ्याला सिलेक्ट करतो. हे बघा, हे कुठं तर मी तिसऱ्या जागी सेव्ह केलेला आहे मॅप, त्याच्यामुळे इकडे गेलं. तर असं परत त्याला घेऊन येतो. असं त्याच्या त्या कॉर्नर ते व्हाईट बॉलवर दाबले ना, बघा हे असं क्लिक केले ना व्हाईटवर, तर ते असं तुम्हाला साईडला साईड. तर मी ह्या कोपऱ्याला एक घेतो बागेच्या आणि ह्या कोपऱ्याला. तर तुम्ही बघू शकता इथे kiti guntha दाखवते आहे, 49 गुंठा, म्हणजे 49 गुंठे क्षेत्र आहे, मग म्हणजे 1 एकर 10 गुंठे. तर याला एकरमध्ये कन्वर्ट करून बघू. बघा, 1 एकर हे 22 22 दाखवते, हे एकरचं कॅल्क्युलेशन आहे. तर हे गुंठ्याचं कॅल्क्युलेशन असे येते 49 गुंठे. तर हे ह्या प्रकारे आपण गुंठा चेक करू शकतो, तर म्हणजे रानाची मापी. तर आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दुसरं सांगतो की लेंथ कशी चेक करायची, म्हणजे लांबी कशी चेक करायची. तर मी आता इथे लेंथवर क्लिक करून सेट केलं आहे, तुम्ही बघितलं चला मी परत एकदा क्लिक करून सेट केलेलं आहे. तर आपण आता काय करणार आहे, आपला कोणता बाण चेक करू, हां, ही मधला हे मोठा बाण दिसतोय ते ह्याला चेक करू आपण किती लांब आहे. तर ह्या झाडापासून मी ह्या झाडापर्यंत सेट करू. तर तुम्हाला दिसत आहे हे मीटरमध्ये सांगतं 101 मीटर. हे तुम्हाला मीटरचे कन्वर्ट करावे लागतील, मीटर फुटामध्ये कन्वर्ट करून तुम्हाला समजेल. हे अशा प्रकारे तुम्ही लांबी रानाची हे एकर गुंठा काढू शकता. तर ह्या ॲपचे हे डिटेल. आता दुसरी गोष्ट ह्या ॲपचे, तर तुम्ही म्हणणार तुम्ही तर सेव्ह केलं आहे, तसे आम्हाला कसे सेव्ह करायचे, तर तुम्हाला सांगतो सेव्ह कसे करायचे. सर्वप्रथम समजा तुम्हाला ह्या रानाची रुंदी सेव्ह करायची असेल, रुंदी सेव्ह करायची, इथं पहिलं आता मी आता एक्झाम्पलमध्ये हे रान घेतो, हे सेव्ह करायचे आहे समजा तुम्हाला रान, आणि हे प्रॉपर कसे करायचे बघा, म्हणजे हे रान एखादं मेजर करायचं, ह्या असं प्रत्येक ठिकाणी असं दाबून छोटं मोठं रान बघा, इथं कसं कोपरा काढला याचा, हे असं तुम्ही बघू शकता, असे काढून घ्यायचं प्रॉपर. मग त्याच्यानंतर इथं ऑप्शन आहे न्यू, न्यू म्हणजे क्लिक केलं तर तुम्हाला विचारतं do you want to save the area, म्हणजे तुम्ही इच्छुक आहात का ही एरिया सेव्ह करायचं आहे, तर येस म्हणा. तर त्याला नाव काय द्यायचं आहे, तर इथं तुम्ही नाव शकता. मी आता एक्झाम्पलमध्ये नाव टाकतो ABCD, save केला. आता परत विचारते, आता नवीन तुम्ही काय करते, मेजर एरिया. आता समजा तुम्ही आता हे बाजूला गेले लोकेशन, जसं की मी कुठेतरी राहायला दुसरीकडे, तर आता मी सारून आलो, तर आता कसं जायचं, डायरेक्ट तिथं ओपनमध्ये जायचं. ओपनमध्ये जाऊन इथे ABCD दिसतोय ऑप्शन, ह्याच्यावर क्लिक करायचं, डायरेक्ट आपल्या त्या क्षेत्रावर घेऊन जाईल. आणि त्या क्षेत्रावर गेल्यावर डायरेक्ट इथे काय करायचं, डिलीट करायचं. डिलीट मतलब आता हे क्लिक करून डिलीट करायचं आणि त्या जागी राहून तुम्ही दुसरे रान मोजू शकता, नाहीतर हाय रानाची मेजरमेंट आपण दाखवू शकता दुसऱ्याला की आमचे रान इतके आहे. तर ह्या व्हिडिओचे इतकेच ह्या ॲप्लिकेशनचे होते. हे ॲप काही प्रमोशन काय करत नाही, हे तुमच्या फायद्यासाठी सांगितलं. ह्या ॲपनं आपल्याला काय हे चांगलं आहे म्हणून सांगितलं. बाकीचे ॲप पण आहेत, तुम्ही कोणतेही ॲप वापरू शकता. हे तुम्हाला फक्त माहितीसाठी मी सांगण्यासाठी हे व्हिडिओ बनवते. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला कोणत्या गोष्टीची गरज आहे, मतलब आता तुम्हाला नवीन ॲप कोणतं समजत नाही, तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा हे ॲप कसे वापरायचे. तर संपूर्ण एक 2-3 दिवसाच्या आत तुम्ही कमेंट केल्यानंतर मी तो नवीन व्हिडिओ बनवून टाकेन की हा ॲप्लिकेशन कसे वापरायचे. धन्यवाद.